नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी, कारण jalna लोकसभेचा तिढा अखेर सुटण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव Thakre तसंच शिवसेनेचे राज्यमंत्री अर्जुन खोतकर आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यात बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीमध्ये अर्जुन खोतकर माघार घेण्याची शक्यता आहे. या बैठकीनंतर अर्जुन खोतकर माघार घेतील अशी देखील माहिती होती. खोतकर, दानवे, मुख्यमंत्री आणि ठाकरेंमधली बैठक संपलेली आहे आणि या बैठकीत नेमकं काय घडलं हे थोड्याच वेळात आपल्याला कळणार आहे. jalna लोकसभा मतदारसंघाचा तिढा गेल्या अनेक दिवसांपासून होता. अर्जुन खोतकरांनी ही संपूर्ण जागा जी आहे ती प्रतिष्ठेची केली होती आणि त्यानंतर रावसाहेब दानवे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहे त्यांनाच थेट आव्हान दिलं होतं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्धव Thakre हे आज औरंगाबादेतील रामा इंटरनॅशनल या हॉटेलमध्ये दाखल झाले होते आणि या हॉटेलमध्ये खरं तर या चौघा नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीला मुख्यमंत्री उद्धव Thakre तसंच रावसाहेब दानवे, अर्जुन खोतकर जे आहेत ते देखील उपस्थित होते. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. दत्ता, काय नेमकं बैठकीत झालंय?
आत्ता इतक्यात बैठक संपलेली आहे. उद्धव Thakre यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस खाली गेलेले आहेत. इथून ते सभेच्या ठिकाणी जाणार आहेत. अद्याप त्यांनी काही सांगितलेलं नाही, परंतु रावसाहेब दानवे इतर जे नेते आहेत ते बाहेर पडले त्यावेळेला काहीतरी सकारात्मक तोडगा निघाला असावा अशी शक्यता वाटते. परंतु कदाचित अर्जुन खोतकर हे स्वतः काही वेळामध्ये मीडियाला या संदर्भात सांगतील, त्यांच्याशी संपर्क चालू आहे.
अगदी दत्ता, या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न असा आहे की गेल्या अनेक तासांपासून ही बैठक सुरू होती आणि काल देखील मुख्यमंत्र्यां उद्धव ठाकरेंकडे अर्जुन खोतकरांनी शिष्टाई केली होती. या इतक्या मोठ्या नेत्यांची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये कुठेतरी पत्रकारांना सांगणं गरजेचं होतं, पत्रकारांना माहिती देणं गरजेचं होतं, परंतु ती देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे कुठेतरी अजूनही शंका उपस्थित होतीये.
नक्कीच थोडीशी शंका उपस्थित होते की अर्जुन खोतकर यांचं बंड थंड झालंय का नाही. रावसाहेब दानवेंची त्यांनी जी झोप उडवली होती ती आता तरी त्यांना खरं तर त्यांचा लोकसभेचा मार्ग मोकळा होणार का नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण अजूनही उद्धव Thakre असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा रावसाहेब दानवे किंवा अर्जुन खोतकर यांच्याकडून या संदर्भात कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे अर्जुन खोतकर हे खरंच माघार घेणार आहेत की नाही याबद्दलही प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय.
दत्ता, खरं तर ही बैठक किती वाजता संपली आणि किती वेळ ही बैठक सुरू होती आणि काय नेमकी खलबत्ता झाली? काहीतरी त्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं असेल किंवा अर्जुन खोतकरांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं असेल किंवा रावसाहेब दानवेंच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं असेल, कसं चित्र होतं?
एकंदरीत कार्यकर्त्यांचा जो सूर आहे तो सूर पाहता कुठला तरी सकारात्मक तोडगा निघाला असावा अशी शक्यता वाटते आहे, परंतु त्यांच्याकडून माहिती मिळालेली नाही. दरम्यान ही जी बैठक आहे ती साधारण एक तासभर औरंगाबादच्या रामा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये चाललेली आहे. खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव Thakre हे सुरुवातीला वेगवेगळ्या खोल्यांमध्ये होते, परंतु उद्धव Thakre यांच्या खोलीमध्ये असलेले खासदार चंद्रकांत खैरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खोलीमध्ये गेले आणि त्यांना बोलून त्यांनी उद्धव ठाकरेच्या रूममध्ये आणलं. उद्धव Thakre यांच्या रूममध्ये स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रावसाहेब दानवे हे गेले आणि त्यामध्ये त्यांच्यामध्ये जवळपास अर्धा ते पाऊण तास चर्चा झाली. या चर्चेमध्ये उद्धव Thakre, देवेंद्र फडणवीस, अर्जुन खोतकर, रावसाहेब दानवे, संजय राऊत आणि स्वतः चंद्रकांत खैरे उपस्थित होते. आता अगदी काही क्षणांपूर्वी ही बैठक संपलेली आहे. कदाचित या बैठकीमध्ये जे काही ठरले हे थोड्या वेळात मीडियाला सांगण्याची शक्यता आहे.
आता अर्जुन खोतकर नेमके कुठे आहेत दत्ता? कारण अर्जुन खोतकर जे आहेत त्यांनी काल देखील सांगितलं होतं की मैत्रीपूर्ण लढत होईल. अर्जुन खोतकर कुठे आहेत? कारण मुख्यमंत्री आणि उद्धव Thakre तर सभेच्या स्थळी रवाना झालेले आहेत.
हो, अर्जुन खोतकर हे सुद्धा त्यांच्याबरोबर सभेच्या ठिकाणाकडेच गेलेले आहेत. कदाचित या संदर्भातली घोषणा सभेमध्ये होऊ शकते. युतीमध्ये सगळं काही आलबेल आहे, आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही असं दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न थेट सभेमध्ये होऊ शकतो आणि त्याच ठिकाणी या संदर्भातली घोषणा सुद्धा होऊ शकते. स्वतः रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर सुद्धा मुख्यमंत्री आणि उद्धव Thakre यांच्याबरोबर सभेच्या ठिकाणी गेलेले आहेत.
दत्ता, या ठिकाणी असं देखील कळतंय, सूत्रांनी देखील माहिती दिलेली आहे की अर्जुन खोतकरांनी माघार घेतलेली आहे आणि रावसाहेब दानवेच आता जालन्यामधून लोकसभा लढवतील. त्यामुळे त्या आता पत्रकार परिषद घेऊन अर्जुन खोतकर या संदर्भातली माहिती देणार आहे अशी देखील माहिती आता येते.
हो, बरोबर आहे. अगदी काही वेळामध्ये अर्जुन खोतकर हे मीडियाला या संदर्भामध्ये माहिती देतीलच आणि त्यासाठीचा प्रयत्न सुद्धा चालू आहे. खरं तर अर्जुन खोतकर हे माघार घेतील या संदर्भातले सुतोवाच आज सकाळपासूनच मिळत होते. भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेनेचे हे दोन्हीकडचे जे कार्यकर्ते आहेत ते साहेब माघार घेतील या संदर्भातली माहिती सकाळपासून देत होते.
अगदी धन्यवाद दत्ता, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे जे आहेत ते गेल्या अनेक तासांपासून, खरं तर सकाळपासूनच या संपूर्ण बातमीचं वार्तांकन करतायत आणि दानवेंच्या उमेदवारीला खोतकरांचा पाठिंबा आहे असं आता कळतंय. सूत्रांनी तशी माहिती दिलेली आहे. थोड्याच वेळात या संदर्भातली अधिकृत घोषणा होईल. अर्जुन खोतकर राज्यमंत्री होते आणि दानवे जे आहेत ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि दानवेंनी ही निवडणूक जी आहे ती ही उमेदवारी जी आहे ती प्रतिष्ठेची केली होती आणि अर्जुन खोतकर देखील याच लोकसभा मतदारसंघातून आग्रही होते. उद्धव ठाकरेंना भेटले, देवेंद्र फडणवीसांना भेटले. अखेर या दोन्ही नेत्यांच्या आग्रहापुढे उद्धव Thakre आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक बैठक घ्यावी लागली आणि या दोघांची समजूत काढावी लागलेली आहे आणि आता दानवेंच्या उमेदवारीला खोतकर पाठिंबा देणार असल्याचं कळत आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.